नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. वीण दोघांमधील ही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही मल्लिका जी असते खूप नाटकं करत ह्या समरला सांगत असते की आपल्या घराला कुणाची तरी नजर लागली समर, खूप चांगलं चालू होतं ना, हे काय होऊन बसलं, आधिराही माहेरी येऊन बसली. मी रोज देवाचे आभार मानते की मला असा तुझ्यासारख्या पुतण्या जो देवाने दिला, तू किती करतोस रे आमच्यासाठी समर, मला खरोखर तुझा खूप आनंद वाटतो रे, असं पण इकडे ही मल्लिका जी आहे ती बोलत असते. त्यावर इकडे समर जो आहे तो बोलतो की काकू शेवटी तुम्ही मला लहानसं मोठं केलं, तू माझ्या आईसारखी आहे, असं जेव्हा हा समर बोलत असतो तेव्हा मल्लिका बोलते की अरे मला चार चार मुलं आहे आणि तू सर्वात मोठा आहे आणि सर्वात तू लाडका माझा, ह्या जन्मी नाही परंतु पुढच्या जन्मी तरी माझ्या पोटी जन्म घेशील ना, असं पण इकडे ही आपली काकूची आहे ती बोलत असते. तेव्हा समर जो आहे तो आता थोडासा रडायला लागतो. सॉरी प्लीज काकू तू रडू नको, असं हा समर जेव्हा काकूला बोलतो तेव्हा आता इकडे समरच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेव्हा समर बोलतो की काकू माझ्या डोळ्यात पाणी आलं. आता इकडे मल्लिका तर खूप खुश होते की समर आपल्यासाठी रडतोय. त्यानंतर इकडे समर जो आहे तो या काकूंना बोलतो की कुठेतरी मी जबाबदार आहे असं मला वाटतंय, असं पण इकडे हा समर बोलत असतो. नशीब आहे आपलं, नशिबासमोर कुणाचंच काही चालत नाही, त्यामुळे तू प्लीज दोषी ठरू नको. भूतकाळामध्ये जे काही झालं त्यामध्ये तुझा काहीच दोष नाही आहे, तुझं मन जे आहे ते खूप साफ आहे, मला माहीत आहे समर, असं पण इकडे ही मल्लिका बोलत असते. त्यानंतर इकडे समर जो आहे तो बोलतो की तुझं इतकंसं बोलणं जे आहे ते खूप मोलाचं आहे माझ्यासाठी. इकडे हा समर जो आहे तो आधिराच्या जवळ जाऊन बसतो. आधिरा जी आहे ती आता इकडे आराम करत असते. तेव्हा हे सर्व बघून मल्लिका तर खूपच खुश होते. त्यानंतर इकडे आधिराची आहे ती रूममध्ये असते. दुसऱ्या दिवशी सकाळी समर ह्या आधिराच्या रूममध्ये जातो आणि बोलतो की कसं वाटतं आधिरा? तेव्हा आधिरा बोलते की बरं वाटतंय दादा मला. समर जो आहे तो आधिराला इकडे समोर बसवतो आणि तिच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहे तू अजिबात टेन्शन घेऊ नको, हा समर बोलत असतो. अगं प्रत्येक घरामध्ये सासू सुनाचं भांडण जे आहे ते होतच असतं, असं पण इकडे समर जो आहे तो बोलत असतो. त्यानंतर इकडे ही आधिरा बोलते की नाही, माझ्या आणि माझ्या सासूबाईमध्ये वाद होतात ते लांबच आहे, परंतु रोहनसुद्धा आता माझ्या बाजूने जे काही वागायला लागला ते नाही पटत मला, असंही आधिरा बोलत असते. त्याला जर मी नकोच आहे त्याच्या आयुष्यामध्ये तर मी त्याला का फोर्स करू, असं पण इकडे आधिरा जे आहे ती बोलत असते. मी आता वैतागले, मी आता किती काय काय करू, त्याला जर मी नकोच आहे, त्याने जर मला ही नोटीस पाठवली आहे तर मला त्याच्या आयुष्यामध्ये नाही राहायचं, त्याची इच्छा जर नाही माझ्याबरोबर राहायची तर मी कशाला राहू त्याच्याबरोबर, असं पण इकडे ही आधिरा जी आहे ती बोलत असते. त्यानंतर समोर बोलतो की हे बघ आधिरा, आम्ही तुला त्यावेळेस समजावून सांगत होतो की नाही तू लग्न करू नको त्याच्याशी, असं पण समर जो आहे तो बोलत असतो. तुला खूप सपोर्ट केला गं.
सर्व काही गोष्टी ज्या घडल्या त्या तुझ्या इच्छेनुसारच घडल्या आणि आता चक्क तू घाईघाई हा निर्णय जो घेते, थोडंही मॅच्युरिटी जी आहे ती दाखव. असा कुठलाच निर्णय जो आहे तो कधीच घाईघाई घ्यायचा नसतो. मुळामध्ये रोहनने जी काही नोटीस त्याने पाठवलेली आहे ते मला पटलेलं नाही अजिबात. आणि तू सुद्धा रोहनला जे काही निवडलेलं आहे त्याने असं करायला नको होतं. आपल्याला आता काहीच करायचं नाही आहे, तू थोडीशी शांत राहा. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की ही आपली स्वानंदी जी आहे ती आदिराला कॉल करते आणि बोलते की तू प्लीज मला भेटशील का, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता इकडे ही आदिरा खूप चिडते. आदिरा बोलते की तू तुझ्या भावाला जाब विचारायला गेली होती ना, मग काय केलं? काहीच केलं नाही तू. त्यावर इकडे आता ही आपली आदिरा जी आहे ती बोलते की जे काही बोलायचं आहे ते आपण इथे इथेच बोलूयात, फोनवर बोलायचं नाही आहे, असं पण इकडे ही आदिरा बोलत असते. त्यानंतर इकडे ही स्वानंदी बोलते की मी गणपती मंदिरामध्ये तुझी वाट बघते. त्यानंतर इकडे स्वानंदी बोलते की मी तुझी वाट बघते, पटकन ये तिकडे. त्यावर इकडे आदिरा जी आहे ती बोलते की मला हे सर्व संपून टाकायचं आहे, त्यामुळे मला नाही भेटायला जायचं तिच्याशी. अजून किती इन्सल्ट करायचं आहे तिला माझा, रोहनला सुद्धा. त्याला स्वतःला हिंमत नसणारे म्हणून नंदुताईला तो माझ्याकडे पाठवतोय, असं पण इकडे आदिरा जी आहे ती बोलत असते. समर जो आहे तो आदिराची समजूत काढत असतो. तो बोलतो की मी तुला एकटीला जाऊन देणार नाही, मी तुझ्याबरोबर येतो, असं पण समर जो आहे तो या आदिराला बोलतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. इकडे ही जी काही अर्पिता असते ती त्यांच्या दोघातलं बोलणं जे आहे ते गुपचूप ऐकत असते. नंतर स्वानंदी जी आहे तिकडे गणपतीच्या मंदिरामध्ये आलेली असते. ती अगोदर आल्या आल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेते. गणपती बाप्पाला बोलते की आज मला जे काही करायचं आहे त्यासाठी त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे, असं पण इकडे स्वानंदी गणपती बाप्पासमोर बोलत असते. मागच्या वेळी पुरावा असून सुद्धा मी खोटी ठरले, परंतु ह्यावेळेस नाही खोटी ठरणार मी. सर्व काही प्रश्न जे आहेत ते एकत्र येऊन मी सोडवणार आहे, विचारपूर्वक, अगदी शांतपणे आणि टप्प्याटप्प्याने, असं पण इकडे ही स्वानंदी जी आहे ती बोलत असते. गणपती बाप्पा, मला आज आदिराचं आणि ह्या रोहनचं भांडण मिटवायचं आहे, तू माझ्या पाठीशी उभी राहा, असं पण इकडे स्वानंदी ही गणपती बाप्पासमोर हात जोडून बोलत असते. तेवढ्यामध्ये रोहनसुद्धा तिथे आलेला असतो. तो सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि आदिरा पण आता तिथेच येणार असते. स्वानंदी ही रोहनला बोलते की चल इकडे ये. त्यावर इकडे हा रोहन जो आहे तो स्वानंदीला बोलतो की ताई, तुला खरं वाटतं की इथे आदिरा येईल? तेव्हा इकडे ही स्वानंदी बोलते की हो, नक्कीच येईल. शेवटी आपल्याला सर्व प्रश्न इथे सोडवायचे आहे. अरे आदिरा ही तुझ्याबरोबर राहावी, तिने तुझ्याशी सुखाचा संसार करावा एवढीच माझी इच्छा आहे, असं स्वानंदी बोलत असते. नंतर इकडे स्वानंदी बोलते की आता लक्षात आले ना रोहन तुझ्या की नवरा बायकोच्या नात्यामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या बोलण्या खूप महत्त्वाच्या असतात.
तुझी डॅमेजेस झालेली आहे, परंतु त्या दुरुस्त करणं आपल्या हातात आहे. आपण हे जे काही करतो ते वेळेत करतोय, त्यामुळे हे जे काही नीट आहे तेच आपल्याला सर्व व्यवस्थित करायचं, असं पण इकडे ही स्वानंदी बोलत असते. समर आणि ही आधिरा दोघे इकडे गणपतीच्या मंदिरासमोर आलेले असतात आणि रोहन जो आहे तो लगेच आधिराला बघतो. इकडे आधिरा जी आहे ती रोहन समोर येते आणि रोहनच्या एक सनकान जोरात कानाखाली ठेवून देते. त्यावर आता इकडे रोहन इतका काय घाबरतो, बिचारी आपली स्वानंदी तोंडाला हात लावून जवळ उभी असते. तेव्हा समर बोलतो की आधिरा तू काय करते? त्यावर इकडे आधिरा ह्या रोहनच्या शर्टच्या कॉलर पकडते आणि बोलते की अरे एवढा नालायक असशील असं वाटलं नव्हतं, तू मला का डिवोर्सची नोटीस पाठवली असं आधिरा ही रोहनला विचारते. स्वानंदी घाबरलेली असते. रोहन बोलते की तू स्वतःला काय समजतोस? अरे मी तुझ्यावर प्रेम करते आणि तू कसाही वागशील हे कसं सहन करू मी? बायको आहे शेवटी मी तुझी, असं पण इकडे ही आधिरा बोलत असते. मला सर्वजण सांगत होते की हा मुलगा तुझ्यासाठी योग्य नाही आहे, तरीसुद्धा मी तुझ्यावर प्रेम केलं. माझा तुझ्यावरती खूप विश्वास होता, परंतु बेसिकली मला तुझ्याबरोबर राहायचं होतं. अरे मी तुझ्यासाठी काय काय नाही केलं. अरे पूर्ण जगाशी मी भांडले, तुझ्या फॅमिलीशीही भांडले, फक्त तुझ्यासाठी खूप ॲडजस्टमेंट केल्या, परंतु काय झालं? काहीच नाही झालं, असं पण आधिराही बोलत असते. तुला ही सर्व गंमत वाटते का? तू का असं माझ्याशी वागला? असंही आधिरा खूप काही प्रश्न या रोहनला विचारत असते. इकडे मल्लिका जी आहे ती इकडे अर्पिता समोर असते. अर्पिता बोलते की समर आणि आधिरा हे दोघे इकडे स्वानंदीला आणि रोहनला भेटण्यासाठी गेले. आता तर मल्लिका तू खूप चिडते, कारण मल्लिकाला खूप राग आलेला असतो. मल्लिका बोलते की तू कशाला जाऊन दिलं त्यांना? त्यावर अर्पिता बोलते की मी काय करणार, ते काय माझं ऐकणार आहे का? त्यावर इकडे ही मल्लिका बोलते की जे मला हवंय ना तेच मला हवंय, काही जरी झालं तरी मी त्यांना दोघांना एकत्र येऊनच देणार नाही, असंही मल्लिका बोलत असते. त्यावर इकडे आता आधिरा जी आहे ते रोहनला बोलते की तू मला कारण सांग की तू असं का वागलास? तेव्हा इकडे स्वानंदी बोलते की कारण आहे, त्याची काहीच चूक नाही आधिरा, तू नको बोलू असं, असं स्वानंदी बोलते. तेव्हा आधिरा बोलते की त्याने मला डिवोर्स पेपर पाठवले, ते माझ्याकडे खूप मोठे पुरावे आहेत. त्यावर रोहन बोलतो की अगं मी डिवोर्स पेपरवरती सह्या केल्याच नाही, तू काय बोलतेस असं? आता आधिरा लगेच त्या गाडीमधून डिवोर्स पेपरची पिशवी घेऊन येते आणि ते सर्व डिवोर्स पेपर ह्या रोहनला दाखवते. लगेच बोलते की बघ हे कसले पेपर आहे, मूर्खात काढलं तू मला. अरे नॉनसेन्स आहे तू, हे नाव तुझं आहे, बघ नाव तुझं आहे, सही पण तुझी आहे, मग सांग. तेव्हा रोहन बोलतो की अगं ही सही माझी आहे, परंतु मी केलेली नाही आहे. त्यावर आधिरा बोलते की तू नाही केली मग कोणी केली? त्यावर इकडे स्वानंदी बोलते की सुष्मिताने केली आधिरा ती सही. त्यावर इकडे समर जो आहे तो ह्या स्वानंदीला बोलतो की अहो रोहनची सही सुष्मिता कशी करेल? त्यावर इकडे स्वानंदी बोलते की आजपर्यंत मला खूप काही समजायला गेलं, कारण विश्वास ठेवणंसुद्धा खूप अवघड आहे अशी कंडिशन झालेली आहे असं पण इकडे ही आपली स्वानंदी बोलत असते आणि तिने सुष्मिताला सुद्धा बरोबर आणलेलं असतं. तेव्हा इकडे स्वानंदी सुष्मिताला आवाज देते, सुष्मिता तिथे समोर येते. आता इकडे स्वानंदी बोलते की सुष्मिता, जे काही खरं आहे ते सांग. तर इकडे ही सुष्मिता जी आहे ती आधिराला बोलते की हे बघ आधिरा, नंदुताई जी सांगते ती खरं बोलते, ही सई जी आहे ती मी केलेली आहे दादाची असं पण सुष्मिता जेव्हा आधिरासमोर बोलते तेव्हा आता इकडे ही आधिरा लगेच बोलते की काय? तेव्हा सुष्मिता बोलते की हो, मला आमच्या फॅमिलीमधील जेवढ्या सह्या आहेत तेवढ्याही करता येतात, त्या मीच केलेल्या आहे असं पण इकडे ही सुष्मिता बोलते. त्यावर समर बोलतो की काय, तू सही केली? आधिरा बोलते की अवघडच आहे हे खूप. त्यावर इकडे स्वानंदी लगेच आता ह्या सुष्मिताला बोलते की तू त्या सह्या करून दाखव. आता इकडे सुष्मिताची आहे ती लगेच आता या आपल्या आदिराला ती रोहनची जी सही केलेली असते ती करून दाखवते. त्यावर आता ही सुष्मिता जी आहे ती लगेच सही करून दाखवते. तेव्हा कुठेतरी आदिराचा विश्वास बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.